नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे ऋग्वेदातील पितृसूक्तातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. ये ततृषु देवात्रा जेहमानाः होत्राविदः स्तोमतष्टासः अर्कैः या अग्ने याहि सुविदत्रेभिः अर्वांग सत्यैः कव्यैः पितृभिः घर्मसद्भिः. आता याचा अर्थ पाहू. देवलोकांत परिभ्रमण करणारे म्हणजे ज्या पितरांना दैवगती प्राप्त झालेली आहे, ज्या पितरांना देवलोक स्वर्गवासी आपण म्हणतो ना, वैकुंठवासी, स्वर्गवासी, कैलासवासी आपण म्हणतो, पण प्रत्येक पितरांना तशी गती प्राप्त होतेच असं नाही. आपल्या पितरांनी केलेल्या पूर्व कर्मानुसार त्यांना ती गती प्राप्त होते अशी असा विश्वास आपल्या संस्कृतीने व्यक्त केलेला आहे. त्यामुळे जे पितर देवलोकात परिभ्रमण करतायत, जे हवन पद्धती जाणतात आणि जे पितर प्रार्थना स्तोत्रात प्रवीण आहेत <clears throat> असेच पितर येवोत, आमचं आमचा नैवेद्य त्यांनी स्वीकार करावा. सुजाण पितरांसह हे अग्नी, कारण इथे यज्ञ मांडलेला आहे पितृयज्ञ, म्हणून अग्नीला प्रार्थना आहे की आगमन होवो या अग्नीमध्ये पितरांचं. अग्नीच्या ज्वाळा जशा आकाशाला जाऊन भेटतात तशा सर्व आहुती आपण अग्नीमध्ये देतो. अग्नी हे आपल्या आहुती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. त्यामुळे यज्ञाच्या झगझगीत प्रकाशामध्ये ते सर्व पितर येवोत आणि त्यांनी आमचं हवी हविषान्न स्वीकार करू अशी प्रार्थना इथे केलेली आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.